नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न किंवा प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी आज सोडवून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत. ते अतिशय असे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर इकडे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे पहा, दहा बाय दहा मीटर अंतरावर फळझाडाची लागवड केल्यास हेक्टरी किती झाडे बसतील? काय दहा बाय दहा मीटर अंतरावर फळझाडाची लागवड केल्यास हेक्टरी किती झाडे बसतील? पर्याय दिले तुम्हाला शंभर, दोनशे, तीनशे, चारशे. हा जो प्रश्न आहे याचं उत्तर सर्वांना आलं पाहिजे, कारण काय हा काय पाठ करायचा प्रश्न आहे का? हा पाठ करायचा प्रश्न नाही आहे. याचं उत्तर तुम्ही कसं काढाल? हे बघा, हे सूत्र असं काढावं लागेल, दहा हजार भागिले लागवडीचे अंतर, हे त्याचं सूत्र आहे. काय दहा हजार भागिले लागवडीचं अंतर, दहा हजार चौरस मीटर भागिले लागवडीचे अंतर म्हणजे एक हेक्टर. म्हणजे काय केलं, दहा हजाराला भाजक घेतला, दहा गुणिले दहा, मग येणारं उत्तर आहे झाडांची संख्या, म्हणजे एक हेक्टर अंतरासाठी उत्तर काय येतं, पर्याय नंबर एक, शंभर झाडं असते. आता याच्यानंतर तुम्हाला जर पाच बाय पाच अंतरावर झाड सांगितलं तर सूत्र काय करायचं, हेच वापरायचं, दहा हजार भागिले पाच म्हणजे पाच बाय पाच अंतर येऊन जाईल. कुठलंही अंतर जर तुम्हाला विचारलं तर काय करायचं, सूत्र टाका आणि उत्तर काढा. पाच बाय पाच, दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा, कुठल्याही पद्धतीने तुम्हाला सांगू द्या, फक्त सूत्र टाका आणि उत्तर काढा. तुम्हाला एखाद्या वेळेस असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की पाच बाय पाच अंतरावर सीताफळाची लागवड केली असता एका हेक्टरमध्ये किती झाडं बसतील, असा प्रश्न येतो. म्हणजे किती झाडं बसतील, सूत्र टाकून आपण गणित केलं असता चारशे बसतील. किती झाडं बसतील, चारशे झाडे बसतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, जोड्या लावा. याच्यामध्ये काय दिले, गाईचं नाव दिले आणि त्याचं आढळ स्थान दिलेलं आहे. गाईचे नाव काय बघा, देवणी आहे, डांगी आहे, गवळाऊ आहे आणि सोरटी. आणि त्याचं आढळ स्थान म्हणजे त्या कुठं आढळतात, अहमदनगर, नागपूर, उस्मानाबाद, रायगड, हे चार तुम्हाला स्थान दिलेले. बघा याच्या जोड्या कशा लागल्या जातील पहा. देवणी कुठं आढळते, देवणी गाय कुठं आढळते तर लातूर, उस्मानाबादमध्ये. त्यानंतर डांगी कुठं आढळते बघा, कोकणामध्ये म्हणजे रायगड. त्यानंतर गवळाऊ कुठं आढळते, नागपूरला.
त्यानंतर सोरटी कुठे आढळते? सोरटी अहमदनगरला. करेक्ट. चला, उत्तर काय येईल? उत्तर येईल पर्याय नंबर चार, तीन चार दोन एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. खिरणी रूट स्टॉक फळझाडाचे कलम करण्यासाठी वापरतात. खिरणी हा रूट स्टॉक कोणत्या फळझाडाचे कलम करण्यासाठी वापरतात? बघा, याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, चिकू, पेरू, आंबा, मोसंबी रूट स्टॉक. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, द्यायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना, राज्यसेवा, मेन, कृषी सेवा, ग्रामसेवक, कृषी सेवक, विद्यापीठाच्या परीक्षा, महाबीज परीक्षा, ह्या सगळ्या पेपरमध्ये हे प्रश्न तुम्हाला उपयोगी येणार आहेत. ते मी प्रश्न घेत आहे. आणखी आपण सर्व प्रश्न काढलेले आहेत, लक्षात घ्या. खिरणी रूट स्टॉक दोन प्रकारामध्ये आहे, एक प्रकार सायन आणि दुसरा खुंट. आता बघा, सायन आणि खुंट असे दोन प्रकार आहेत. वही आणि कलम जवळ असू द्या आणि महत्त्वाचे पॉईंट काय करा, नोट डाऊन करत चला. एक प्रकार काय आहे, सायन आहे, दुसरा काय आहे, खुंट आहे. आता बघा, सायन आणि खुंट असे दोन प्रकार आहेत आणि ज्या भागावर आपण कलम करतो त्याला सायन म्हणायचं आणि ज्याच्या खालच्या भागाला खुंट म्हणायचं. म्हणून हे जे खिरणी खुंट आहे किंवा राईनी खुंट आहे, तर हे कोणत्या पिकासाठी कलम कराल? तर हे चिकू पिकाला चालतं. बघा, कोणत्या चिकू, बघा कोणत्या चिकूसाठी चालतं. मग चिकूमध्ये कोणकोणते प्रकार आहेत पहा. चिकूचे प्रकार तुम्हाला विचारले जाऊ शकते. कालीपत्ती, पिलीपत्ती, क्रिकेट बॉल, छत्री, बेला दिवाणी, वनतेज, पाला, ह्या सर्व कशाच्या जाती आहेत? तर चिकूच्या जाती आहेत. याच्यासाठी खिरणी आणि रायनी हे दोन खुंट चिकूसाठी वापरतात. आणि हे चिकू काढायचे असतील, झाडावरून जर तुम्हाला चिकू काढायचे असतील तर उगा हाताने जाऊन तोडत बसायचं नाही. तर याच्यासाठी काय आहे, झेला बनवलेला आहे. त्या झेल्याचं नाव काय आहे? अतुल झेला. काय वापरतात त्याला? अतुल झेला वापरतात. जर तुम्हाला आंबे काढायचे असतील तर याला सुद्धा एक झेला आहे, त्याचं काय नाव आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर याला नूतन झेला म्हणतात. काय? नूतन झेला वापरायचा असतो. आता बघा मी काय सांगतो, ही जी मोसंबी आहे यासाठी रंगपूर लाईम महत्त्वाचे प्रकार आहे. मोसंबीसाठी रंगपूर लाईम आणि जंबेरी हे खुंट वापरतात. संत्र्यासाठी आणि मोसंबीसाठी. आणि आंब्यासाठी काय? विलाय कोलंबन. आंब्यासाठी काय? विलाय कोलंबन, बेल्लारी आणि चंद्रकरण वापरले जाते.
हे तुम्ही कुठेही वाचलेलं नसेल आणि तुम्हाला कोणी सांगितलंही नसेल. याची ज्यावेळेस तुम्ही कलम करता त्यावेळेस तुम्ही कोणते कलम करता? गुटी कलम करता. कोणती गुटी कलम लक्षात ठेवा. याच्यापेक्षाही प्रसिद्ध पेरूसाठी अतिशय प्रसिद्ध असलेलं कलम म्हणजे दाब कलम आणि ओलूर कलम. पेरूसाठी काय? दाब कलम आणि ओलूर कलम सर्वात प्रसिद्ध प्रचलित असलेलं कलम आहे, म्हणजे दाब कलम अत्यंत प्रचलित आहे. हे एक नंबरला दाब कलम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चिकू. या प्रश्नाचे विश्लेषण कळलं का तुम्हाला? याच्या व्यतिरिक्त प्रश्न येणारच नाही. फक्त तुम्ही काय करा, अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला कळेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळे व त्यावरील प्रक्रिया यांच्या जोड्या आहे बघ. फळे त्यावरील प्रक्रिया यांच्या जोड्या लावा. बघा फळे काय दिले, द्राक्ष आहे, अंजीर आहे, पेरू आहे आणि आंबा आहे. आणि प्रक्रिया काय होती बघा, रंगिंग, गार्डलिंग, बोंडिंग आणि नॅचिंग. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, योग्य जोड्या लावायच्या आहे. बघा I am P प्रश्न आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण राज्यसेवा परीक्षा परीक्षेला सुद्धा असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे काय असतं अगोदर समजून घ्या. बघा समजा एक झाड आहे आणि त्याची फांदी, मग फांदीवर तसेच खोडावर वेगवेगळ्या खाचा पाडतात. त्या खाच पाडण्याच्या प्रक्रियेला खाच पाडतात म्हणजे काय करतात, तर फांदी तोडत नाही, तर जी साल असते ना त्या सालीचा असा गोल राऊंड काढला जातो, म्हणजे प्रत्येकाचा आकार वेगळा असतो. हे कशासाठी केलं जातं की फळधारणा जास्त होण्यासाठी, हे कारण महत्त्वाचं असतं. आता बघा द्राक्ष म्हटलं तर द्राक्षामध्ये काय केलं जातं, गार्डलिंग केलं जातं. मग अंजीर म्हटलं की अंजीरमध्ये काय केलं जातं, याच्यामध्ये नॅचिंग केलं जातं. पेरू म्हटलं तर याच्यामध्ये बोर्डिंग केलं जातं. आणि आंबा म्हटलं तर त्याच्यामध्ये रंगिंग करतात. आता बघा खालील पर्यायामध्ये कोणतं उत्तर येईल सांगा बघू, उत्तर देत चला. तर त्याचं उत्तर आहे एक नंबर. हे त्याचं काय उत्तर, दोन चार तीन एक. आता हे जे बेंडिंग आहे ना याच्याकडे लक्ष द्या. बेंडिंग हे पेरूच्या सगळ्या जातीमध्ये केलं जातं, परंतु त्याच्यामध्ये एक आहे सरदार. सरदार या जातीला लखनौ एकोणपन्नास असे सुद्धा म्हणतात. सरदार ही जात आहे पेरूची, तिला काय लखनौ एकोणपन्नास असे म्हणतात. आणि एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सरदार या जातीचं लखनौ एकोणपन्नास असं काय झालेलं आहे, नामांकन झालेलं आहे, नामांतरण झालेलं आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढील दोन विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? तुम्हाला दोन विधानं दिलेली आहे आणि त्याच्यापैकी योग्य आणि अयोग्य विधान तुम्हाला ओळखायचं आहे. बघा, पहिलं विधान काय आहे? लक्ष्मी, सावित्री, वाराणसी या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या भाताच्या प्रजाती आहेत. लक्षात घ्या, पहिलं विधान काय आहे? लक्ष्मी, सावित्री, वाराणसी ह्या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या भाताच्या प्रजाती आहेत. आणि दुसरं विधान काय आहे बा? दुसरं विधान आहे रत्ना, रायभोग, काळीमुच या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या कापसाच्या प्रजाती आहेत. लगेच लक्षात आलं असेल तुम्हाला की मी काय वाचलं, प्रश्न वाचताच त्याचं उत्तर तुम्हाला कळलं असेल. आता या प्रश्नाचं उत्तर मला देऊन दाखवा बरं. प्रश्न वाचा, पर्याय वाचा आणि योग्य उत्तर द्या. हे दोन्ही विधानं चूक आहेत, कारण उलट केलेलं आहे. काय पहिलं विधान, ह्या सर्व कापसाच्या जाती आहेत. पहिलं जे विधान आहे हे काय आहे? ह्या सगळ्या लक्ष्मी, सावित्री, वाराणसी ह्या काय आहे? कापसाच्या जाती आहेत. आणि दुसरं विधान, हे सर्व भाताच्या जाती आहेत. म्हणून उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, अ आणि ब दोन्ही अयोग्य आहेत. पर्याय नंबर चार, अ आणि ब दोन्ही काय आहे? अयोग्य आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय पहा, जोड्या लावाय. कशावरच्या जोड्या लावायच्या आहे? पिकं आणि प्रमुख सुधारित जाती. काय दिले? गहू, ज्वारी, तांदूळ, कापूस आणि त्याच्या सुधारित जाती आहे सुवर्णा, बनशी, लक्ष्मी, चिनोर. ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला शंभर टक्के येत असेल, कारण तुम्ही सर्व काय अभ्यासू विद्यार्थी आहेत आणि शेतकऱ्याची मुलं आहात, त्यामुळे हे येणं काय हार्ड नाही. बघा, जातीशी जोड्या जुळवायच्या आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की बार बार सांगतो तुम्हाला, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चाला, कारण लाईक खूप कमी येऊ लागले तुमच्या. बघा, जातीशी जोड्या जुळवायच्या आहे तुम्हाला. पहिलं काय आहे पहा, गहू. पहिलं काय आहे? गहू. गहू म्हटलं तर काय? बनशी, खपली, हे काय आहे? गव्हाच्या जाती आहे. बनशी आहे, खपली, हे काय आहे? गव्हाच्या जाती आहे. दुसरं काय पहा, ज्वारी. आता ज्वारीच्या जाती कोणत्या आहे मग? ज्वारी म्हटलं की सुवर्णा लक्षात घ्या. काय सुवर्णा? सुवर्णा ही भाताची पण जात आहे बरं का. हे जे तांदूळ आहे ना, तांदूळ, या तांदूळाची चिनोर आणि पुढे जो कापूस आहे तर कापसाची कोणती जात आहे? लक्ष्मी. म्हणून याचं उत्तर काय यायला पाहिजे? ऑप्शन नंबर तीन. काय उत्तर यायला पाहिजे याचं? ऑप्शन नंबर तीन, दोन एक चार तीन.
हे त्याचं उत्तर आहे. ऑप्शन नंबर तीन हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदेचा प्रोफाईल म्हणजे काय? मृदेवर प्रश्न मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकला. मृदेचा प्रोफाईल म्हणजे काय? बघा चार पर्याय आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंटमध्ये कळवत चला पटापट. मृदेच्या रंगाचे विवरण, मृदेच्या उभ्या छेदाचे विवरण, मृदेच्या घडणीचे विवरण आणि मृदेच्या पोताचे विवरण, हे चार पर्याय पर्याय आहे. आणि उत्तर काय द्यायचं तुम्हाला? मृदेचा प्रोफाईल कशाला म्हणतात? काय मग मृदेचा प्रो प्रोफाईल म्हणजे काय? हे बघा, त्याला आपण मृदा उच्छेद किंवा सॉईल प्रोफाईल असंही म्हणतो. काय म्हणतो? मृदा उच्छेद किंवा सॉईल प्रोफाईल. बघा काय उत्तर असेल याचं. मग मृदेचे जे थर असतात बघा, म्हणजे काय, जसं ए वन थर, ए टू थर, ए थ्री थर, अशी जी मृदेची थर असतात या थरालाच आपण काय जमिनीच्या उभ्या छेदाचे विवरण असं म्हणतो. त्यालाच काय म्हणणार आपण? त्यालाच मृदेचा प्रोफाईल किंवा सॉईल प्रोफाईल असं आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. उत्तर लक्षात आलं असेल तुमच्या. आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी विद्यालय कोठे आहे? आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी विद्यालय कोठे आहे? तीन चार व्हिडिओच्या पाठीमागं या प्रश्नाचं विवरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठ किती आहे आणि त्याच्यापैकी आशिया खंडातील सर्वात मोठं कृषी विद्यालय कोणत्या ठिकाणी, हे मी तुम्हाला विवरणमध्ये सांगितलेले आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे असं विचारलेलं आहे तुम्हाला. सर्वात पहिलं कृषी विद्यालय नाही, सर्वात पहिलं कृषी विद्यालय नाही विचारलं, सर्वात मोठे कृषी विद्यालय असा प्रश्न आहे. बघा मग कुठं आहे? पर्यायामधून ऑप्शन काय करायचं आहे? शोधायचं आहे. पर्यायामधून ऑप्शन क्रमांक एक हिस्सार, हिस्सार हे सर्वात मोठं कृषी विद्यालय आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक दोन पुणे हे सर्वात पहिलं कृषी विद्यालय आहे आशिया खंडातलं. त्यानंतर ऑप्शन क्रमांक तीन राहुरी हे महाराष्ट्रातलं पहिलं कृषी विद्यापीठ आहे. आणि दापोली हे महाराष्ट्रामधलं एकोणीसशे बहात्तरचं कृषी विद्यापीठ आहे. तर त्याला आपण बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ असं म्हणतो. चारही पर्यायाचं विश्लेषण झालं. प्रश्न कसे वाटते हे मला कमेंटमधून कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? चार पर्याय तुम्हाला दिलेले बघा, बोरॉन, त्यानंतर मॉलिब्डेनम, त्यानंतर कोबाल्ट आणि लोह. पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? पटकन उत्तर यायला पाहिजे. का हे प्रश्न तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये होऊन गेलेले. केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? हे बघा, याचं उत्तर आहे लोह, पर्याय नंबर चार. विशेषतः हा रोग कोणत्या पिकावर आढळून येईल मग माहिती आहे तुम्हाला? हा रोग ऊस पिकावर आढळतो, केवडा. बोरॉन तुम्हाला सांगितलंय काय? बोरॉन डाळिंबाची फळे तडकतात. बोरॉनमुळे काय होतं? डाळिंबाचे फळं तडकतात, त्यासाठी बोरॉन वापरलं जातं. त्यानंतर मॉलिब्डेनम हे काय आहे? विपटेल. कोबीमध्ये विपटेल नावाचा आजार होतो ना, तो कशामुळे होतो? मॉलिब्डेनम यांनी. त्यानंतर लोहाच्या अभावामुळे काय होतं? केवडा रोग होतो. कळलं तुम्हाला? चला पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रमाणित बियाणे, प्रमाणित बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? प्रमाणित बियाण्यांच्या पिशवीवर कोणत्या रंगाचे लेबल असते? पांढरा, पिवळा, हिरवा, निळा, कोणत्या रंगाचं लेबल असतं? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर द्या कमेंटमध्ये. I am P प्रश्न आहे, असे प्रश्न बार बार विचारले जातात परीक्षेमध्ये. आता बघा, हे तुमचं चुकणार नाही. काय काय असतं बियाणे, कोणकोणतं असते? मूलभूत, पायाभूत, प्रमाणित आणि सत्यप्रत हे बियाण्याचे प्रकार असते आणि त्यानुसार त्याच्यावर काय लेबल लावले जातं. पायाभूत बियाणं जे मूलभूतवर कोणतं असतं बघा, मूलभूतवर पिवळ्या रंगाचा टॅग असतो. मूलभूत जे बियाणं आहे त्याच्यावर पिवळ्या रंगाचा टॅग असतो. पायाभूत जे बियाणं आहे त्याच्यावर पांढऱ्या रंगाचा टॅग असतो पायाभूतवर. त्यानंतर प्रमाणित जे बियाणं आहे त्याच्यावर निळ्या रंगाचा टॅग असतो. प्रमाणित बियाण्यावर काय निळ्या रंगाचा टॅग असतो आणि सत्यप्रतवर काय आहे हिरव्या रंगाचा टॅग असतो. सत्यप्रत बियाणं जे आहे त्याच्यावर हिरव्या रंगाचा टॅग असतो. इथं काय विचारलं तुम्हाला? मूलभूत विचारलेलं आहे आपल्याला. हे तुम्ही लक्षात ठेवा. काय मूलभूत विचारलेलं हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे कधीही विसरणार नाही. कारण हे सगळं तुम्हाला माहीत पाहिजे, हे कधी विसरायचं नसतं. कारण एकावर विचारलं म्हटल्यावर दुसऱ्याचं सुद्धा विचारू शकतात. परीक्षा आहे, परीक्षेवर काय कुठल्याही प्रकारचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती?
रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती? बघा चार जाती तुम्हाला दिलेल्या आहे. फुले यशोदा आहे, फुले माऊली आहे, फुले चित्रा आहे, फुले उत्तरा आहे. कोणती जात आहे मग हुरड्यासाठी? उत्तर या कमेंटमध्ये उत्तर येऊ द्या. रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती? हुरडा खाल्ला का तुम्ही? हुरडा कधी खाल्लात का? अरे कशाचा असतो हुरडा? ज्वारीचा असतो. म्हणजे जी कवळी ज्वारी आपण भाजून खात नाही का, त्याला हुरडा म्हणतात. आपण सर्व महाराष्ट्रातलेच आहोत ना, शेतकऱ्याचेच लेकरं असतील. कोणी काही आम काय म्हणते त्याला अमेरिका, जपान, न्यूझीलंड इथून काही कोणी आलेलं नाही. मग याची जात आहे बघा फुले उत्तरा. कोणती जात आहे हुरड्याची? फुले उत्तरा, पर्याय नंबर चार. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लक्षात द्या. हुरड्यासाठी फुले उत्तरा, लायासाठी इथे पर्याय नाही आहे. पण लायासाठी कोणती जात आहे माहीत का तुम्हाला? माहीत आहे का? लायासाठी फुले पंचमी. लाया बनवण्यासाठी फुले पंचमी ही जात वापरल्या जाते आणि हुरड्यासाठी सांगितलंय तुम्हाला वर. पुढचा प्रश्न आपण बघूया. जोड्या लावा. पीक आणि प्रमुख जात, पिकं दिलेले आणि त्याच्या जाती दिलेले, त्याच्या जोड्या लावायच्या बघा. टोमॅटो आहे, वांगी आहे, आले आणि कारले. जाती काय आहे? कोकण तारा, कालिकत, मांजरी गोटा, धनश्री. यापैकी काय करा तुम्हाला योग्य जोड्या लावायचा आहे. हे बघा, ह्या जोड्या लावावर शंभर टक्के प्रश्न उतरतातच, कारण याच्या पाठीमागे जेवढ्या परीक्षा होऊन गेल्या त्यामध्ये या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी ही जात कशाची आहे किंवा डॅश डॅश ही जात कशाची आहे, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आता याच्यामध्ये काय बघायचं बघा, आपल्याला ज्या जाती आपल्याला बघावं लागतील याच्यामध्ये टोमॅटो जर म्हटलं तर धनश्री ही टोमॅटोची जात आहे. धनश्री, भाग्यश्री हे काय आहे? टोमॅटोची जात आहे. ही जी धनश्री जात आहे ना, ही जवळच्या मार्केटला पाठवण्यासाठी योग्य आहे. धनश्री जात काय आहे? जवळच्या मार्केटला पाठवण्यासाठी योग्य आहे. आणि भाग्यश्री जी जात आहे ही प्रक्रिया करण्यासाठी वापरली जाते. कशासाठी? प्रक्रिया करण्यासाठी वापरली जाते. टॉम प्रक्रिया करून काय केलं जातं? टोमॅटो केचप वगैरे बनवले जातात ना, त्याच्यासाठी. मग फुले राजा ही संकरित जात आहे. पुसा आरली, पुसा रुबी. त्यानंतर बघूया आपण वांगी. आता वांगीच्या जाती कोणकोणत्या आहे बघा. वांगीची आहे बघा कृष्णा. कृष्णा ही वांगीची जात आहे. त्यानंतर कोणती? त्यानंतर आहे बघा मांजरी गोठा. मांजरी गोठा ही सुद्धा वांग्याची जात आहे. मांजरी गोठा ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली वांग्याची जात आहे. वैशाली, त्यानंतर प्रगती, सर्व मुलींची जी नावं आहेत काय सर्व जे मुलींचे नाव आहेत ना बघा, लक्षात ठेवा, भाजीपाल्याची जी जात आली की समजा मुलीचं नाव आलं, हे लक्षात घ्या. आता बघा कारली, कारलीची कोणत्या जाती आहेत? हिरकणी, कोकण तारा, फुले ग्रीन गोल्ड, ह्या काय आहे? कारल्यांच्या जाती आहेत. मग याचं उत्तर काय आहे ते आपल्याला शोधायला पाहिजे. टोमॅटोची जात आहे धनश्री, वांग्याची जात आहे मांजरी गोटा, म्हणजे ह्याच्यापैकी उत्तर क्रमांक दोन येईल. आपण जे व्हिडिओमध्ये प्रश्न टाकतो हे सर्व कसे आहे? I am P प्रश्न आहे. मग याच्यापैकी उत्तर काय आहे? दोन, चार, तीन, दोन, एक, हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचं, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आणि जर growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. पी डी एफ पाहायचे असतील तर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आणि मागचे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लेलिस्टला क्लिक करायचं आणि मागचे सर्व I am P video पाहून घ्यायचे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.